चला तर मग सुरू करूया आजची प्रश्नमंजुषा. पहिला प्रश्न, भोपाळ गॅस दुर्घटना ही कोणत्या प्रकारच्या आपत्तीचे उदाहरण आहे? याचे उत्तर आहे रासायनिक आपत्ती. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते तळे चंद्रपूर जिल्ह्यात नाही? योग्य उत्तर नवेगाव. तिसरा प्रश्न, अंजीर पिकाचे उत्पन्न जास्त प्रमाणात कोठे घेतले जाते? उत्तर राजेवाडी. चौथा प्रश्न, चाणक्य डिफेन्स डायलॉग दोन हजार पंचवीसची तिसरी आवृत्ती कोणत्या शहरात आयोजित केली जाईल? उत्तर आहे नवी दिल्ली. पाच, हरित क्रांतीचे प्रणेते डॅश डॅश हे होते. उत्तर वसंतराव नाईक. सहा, खालीलपैकी कोणते मिश्रण नाही? उत्तर पाणी. सात, डॅश डॅश प्रजातींची संख्या जगात सर्वात जास्त आहे. उत्तर कीटक. आठ, मानवाच्या कोणत्या आंतरिक इंद्रियांवर हिपॅटायटिस बीचा प्रादुर्भाव होतो? उत्तर यकृत. नऊ, सेंट्रल विस्टा प्रोजेक्ट कशाशी संबंधित आहे? उत्तर भारतीय संसद भवनाची नवीन इमारत. दहा, ग्लोबल टीचर प्राइज दोन हजार वीस हा कोणाला देण्यात आला? उत्तर रणजित सिंह डिसले. अकरा, महाराष्ट्रामध्ये येणारे शक्ती विधेयक कशाशी संबंधित आहे? उत्तर महिला व बालकांवर होणाऱ्या अत्याचारांना प्रतिबंध घालण्यासाठी. बारा, टोकियो ऑलिम्पिक दोन हजार वीसमध्ये भारताने एकूण किती पदके जिंकली? उत्तर सात. पंधराव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? उत्तर एन के सिंग. चौदा, सन दोन हजार एकोणीसचा भारतरत्न पुरस्कार कोणत्या महाराष्ट्रीयन व्यक्तीस देण्यात आला? उत्तर नानाजी देशमुख. पंधरा, सन दोन हजार वीसचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला देण्यात आला? उत्तर आशा भोसले. सोळा, नर्मदा नदीवरील प्रकल्पाचे नाव काय आहे? उत्तर सरदार सरोवर प्रकल्प. सतरा, संत तुकडोजी महाराज यांचा गुरुकुंज आश्रम कोठे आहे? उत्तर मोझरी. अठरा, भारतातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश पश्चिम बंगालमधील कोणता? उत्तर सुंदरबन. आणि शेवटचा प्रश्न, चंद्रपूर जिल्ह्यातील वाघांसाठी प्रसिद्ध राष्ट्रीय उद्यान कोणते? याचे उत्तर आहे ताडोबा.